वर्सोव्यामध्ये मॉलेस्टेशन आणि फोर्जरीचे आरोप असलेल्या मुलतानीला कोणी आपल्या पक्षामध्ये प्रवेश दिला होता? कालच या ठिकाणी न्यूयॉर्कचा मेयर आहे झोराम ममदानी. या ममदानीने त्या उमर खालिदला या ठिकाणी त्याची चिंता व्यक्त केली. जो उमर खालिद जे एन यू मध्ये ज्यांनी घोषणा दिल्या की भारत तेरे तुकडे हो गए, इंशाअल्लाह इंशाअल्लाह, आजादी हमें हिंदुओं से चाहिए. या उमर खालिदने दोन हजार अठरा मध्ये या मुंबई शहरामध्ये कार्यक्रम करण्याचा प्रयत्न केला, पण त्यावेळेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब होते. त्या उमर खालिदचा एकही कार्यक्रम या महाराष्ट्रामध्ये, या मुंबई शहरामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी होऊ दिला नाही. परंतु तोच उमर खालिद हा पाच जानेवारी दोन हजार वीस ला ज्या वेळेला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्या गेटवे ऑफ इंडियावरती त्या उमर खालिदने सी एच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी धरणा आंदोलन दिलं होतं आणि त्या कार्यक्रमामध्ये आदित्य ठाकरे सुद्धा सहभागी झाले होते. आणि अशा या उमर खालिदला जर झोराम ममदानी त्याची जर चिंता व्यक्त करणार असेल, हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं एक कटकारस्थान आहे. जगातली काही आंतरराष्ट्रीय शहरं ही जिहादी, आतंकवादी, इस्लामिक फंडामेंटलिस्ट एलिमेंट्सनी स्वतःच्या ताब्यामध्ये ठेवण्यासाठी एक कटकारस्थान रचलेलं आहे. आणि म्हणून आपण पाहतो की जगातल्या काही आंतरराष्ट्रीय शहराचा रंग कसा बदललेला आहे आणि तशाच प्रकारचं कटकारस्थान हे मुंबई शहरामध्ये सुद्धा होत आहे. आणि या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या कटकारस्थानामध्ये उद्धव ठाकरे हे त्याचे भागीदार आहेत. उद्धव ठाकरे त्याचे भागीदार आहेत. उमर खालिद बरोबर स्टेज ज्यांनी शेअर शेअर केला होता, उमर खालिद बरोबर जे कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी सहभागी झाले होते, या उमर खालिदचा कळवळा यांना आलेला आहे. पण आज या मंचाच्या माध्यमातून यांना आपण सर्वांनी मिळून इशारा देऊया की येणाऱ्या काळामध्ये मुंबई शहराचं ममदानीकरण आम्ही होऊ देणार नाही, मुंबईचा रंग आम्ही बदलू देणार नाही, आम्ही मुंबईची न्यूयॉर्क होऊ देणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी उपस्थित तमाम कार्यकर्त्यांना मी इतकंच विनंती करू इच्छितो की तू ही सागर तू ही किनारा, तू ही सागर तू ही किनारा, ढूंढता है तू किसका सहारा, कर्म कर फल की चिंता न कर तू, ये परीक्षा न होगी दोबारा, ये परीक्षा न होगी दोबारा, ये परीक्षा न होगी दोबारा. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.
खूप खूप धन्यवाद अमितजी. आपलं जोशपूर्ण भाषण आपल्या सर्व कार्य कार्यकर्त्यांना एक नवीन ऊर्जा देऊन गेलेलं आहे आणि निश्चित रूप रूपाने आपण जे मार्गदर्शन केलेलं आहे येणाऱ्या पंधरा तारखेला हे सर्व कार्यकर्ते परिश्रमाची पराकाष्ठा करतील. कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो, आपल्या मंचावरती असे नेतृत्व आहे, ते दोन तास फक्त झोपतात किंवा विश्रांती घेतात आणि संपूर्ण बाकीचे उरलेले तास हे महाराष्ट्राच्या जनतेसाठी, तुमच्या आमच्यासाठी ते पूर्ण परिश्रम करून आपल्याला ह्या महाराष्ट्राला उज्ज्वल दिशेला घेऊन जाण्याचा प्रयत्न ते करत असतात. आजची ही निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. नगर परिषदांमध्ये देखील कार्यकर्त्यांची निवडणूक होती. या अगोदर लोकसभा, विधानसभेच्या निवडणुका ह्या नेत्यांच्या निवडणुका झाल्या, परंतु कार्यकर्त्यांच्यासाठी दिवस रात्र मेहनत करणारे, परिश्रम करणारे हे नेतृत्व आपल्याला इथे लाभलेलं आहे. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या आपल्याला वाजवायला लागतील, कारण दोन तास विश्रांती करून कार्यकर्त्यांसाठी, महाराष्ट्रासाठी झटणारे हे नेतृत्व आहे. आणि बाकीच्यांचा जर विचार करायला गेलं तर दोन तास महाराष्ट्रासाठी आणि दोन तास फक्त कार्यकर्त्यांसाठी काम करणारे दुसरे नेतृत्व आहे. त्यामुळे आपल्या नेतृत्वांकडे जी ऊर्जा आहे त्या ऊर्जेचं हे प्रतीक आपलं नेतृत्व या मंचावरती बसलेलं आहे. मी आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ यांचं स्वागत करण्यासाठी मी शिवसेनेचे महाराष्ट्राचे सरचिटणीस शेवाळे साहेबांना विनंती करतो की माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आपण शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं. महायुतीचा भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की. मी त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे मुंबईचे आमचे अध्यक्ष यांना विनंती करतो की आपण माननीय एकनाथजी शिंदे, महाराष्ट्र राज्य उपमुख्यमंत्री यांचा देखील शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं. माननीय रामदासजी आठवले यांचं स्वागत करण्यासाठी गौतम भाऊ सोनावणे, सिद्धार्थ कासारे आणि सचिनभाई मोहिते यांना विनंती करतो की माननीय रामदासजी आठवले यांचा आपण शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं. मी आशिष शेलारजींना विनंती करतो की त्यांनी त्यांचं शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं.
आपल्या देशाचे केंद्रीय मंत्री माननीय रामदासजी आठवले यांना मी विनंती करतो की आपण या सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांना संबोधित करावं. माननीय रामदासजी आठवले साहेब.
उपस्थित बंधू आणि भगिनीनो, मी आज आलेलो आहे वरळीच्या डोममध्ये. मी आज इथे आलेलो आहे वरळीच्या डोममध्ये, पण मी नाही डोम कावळा, मी नाही डोम कावळा, मी तर आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेबांचा मावळा. माझा रंग आहे सावळा, माझा रंग आहे सावळा, पण मी राजकारणामध्ये नाही उद्धव ठाकरेंसारखा बावळा. मी नाही नाराज, मी जर राहिलो नाराज तर मुंबईमध्ये येईल कसं आपलं राज? म्हणूनच मी आलेलो आहे आज, म्हणूनच मी आलेलो आहे इथे आज. तिच्या महापौराच्या डोक्यावर ताज. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, पण ते महाराष्ट्रातले अत्यंत लोकप्रिय असणारे भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे नेते आहेत. आणि एकत्र आल्यामुळे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे एकत्र आल्यामुळे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे या दोघांनी बंद केलेले आहेत उद्धव ठाकरे राज ठाकरेचे धंदे.
तर आपण सर्वजण अत्यंत उत्साहामध्ये आहोत. पंधरा तारीख जवळ येत आहे आणि तारीख निवडणुकीची तारीख आहे पंधरा. निवडणुकीची तारीख आहे पंधरा आणि मी सांगतो मुंबईच्या पंधरा, मी सांगतो मुंबईच्या पंधरा. आमची निवडणुकीची तारीख आहे पंधरा. इथं जनसमुदाय जमलेला आहे सारा, ठाकरे बंधूंचे वाजवण्यासाठी बारा. आपल्याला मुंबई जी आहे ती मुंबई अत्यंत सुंदर बनवायची आहे. या सरकारच्या काळामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीची झोपडपट्टीचं डेव्हलपमेंट चाललेलं आहे. गोरगरीब जो समाज आहे तो समाज या मुंबईला उंच करण्यामध्ये, मुंबईला सुंदर करण्यामध्ये या मजुरांचा, या कष्टकऱ्यांचा मोठा हात आहे. त्या लोकांना तीनशे फुटाचं फुकट घर, जवळजवळ चारशे सव्वा चारशे फुटाचं का आपलं बिल्डअप एरियाचं घर, अनेक ठिकाणी मोठमोठे प्रोजेक्ट चालू आहेत. आपल्याला माहित आहे की बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक चैत्यभूमीमध्ये मोठं होत आहे. बाबासाहेबांचा पुतळा साडेतीनशे फुटाचा आणि फाउंडेशन शंभर फुटाचं, साडेचारशे फुटाचा बाबासाहेबांचा पुतळा न्यूयॉर्कमध्ये स्टॅच्यू ऑफ लिबर्टी आहे, त्याच्यापेक्षा जास्त उंच असणारा बाबासाहेबांचा पुतळा. आणि भारतामध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांचा जगामध्ये सर्वात उंच पुतळा आहे. आणि या देशामध्ये नंबर दोनचा उंची असणारा पुतळा बाबासाहेब आंबेडकरांचा आहे. नरेंद्र मोदी साहेबांनी हिंदू मिलची जागा एका मिनिटामध्ये दिली. तीन हजार सहाशे कोटी रुपये किंमत असणारी जमीन बाबासाहेबांच्या समोर त्या किमतीला अर्थ नाही. पण काँग्रेसच्या काळामध्ये अनेक वेळा आम्ही मागणी केली, पण त्यांच्याकडून निर्णय होत नव्हता. आणि ती जमीन नरेंद्र मोदी साहेब दोन हजार चौदा मध्ये देशाचे प्रधानमंत्री झाल्यानंतर देवेंद्र त्यांना भेटले, मी भेटलो आणि ताबडतोब ऑर्डर निघाली. राम सुतारजी तो पुतळा बनवत आहेत आणि त्यांचे ते त्यांचं निधन झालेलं आहे, पण त्यांचा मुलगा अनिल सुतार आहे, तो पुतळा बनवतो.
अनेक कामं जी आहेत ती कामं आज नरेंद्र मोदी साहेब दिल्लीमध्ये होते आणि गौतम बुद्धांच्या अनेक कलाकृतीचं एक प्रदर्शन, एक म्युझियम त्या ठिकाणी बनवण्यात आलेलं आहे. त्याचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होतं. त्यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला युद्ध नको आहे, आम्हाला बुद्ध हवा आहे, आम्हाला शांती हवी आहे. शांतीतूनच विकास होतो, शांतीतून प्रगती होते. आणि त्यांनी अत्यंत चांगली भूमिका मांडलेली आहे. माझ्या बौद्ध बांधवांना माझं निवेदन आहे, हे काँग्रेसवाले राहुल गांधीजी म्हणतात की संविधान बदलणार आहे, आम्ही संविधान बदलणार नाही, आम्ही काँग्रेसवाल्यांना बदलणार. संविधान, ज्या संविधानाला माथा टेकून नरेंद्र मोदींनी शपथ घेतलेली आहे, घराघरामध्ये संविधान ही भूमिका त्यांनी मांडलेली आहे. देवेंद्रजींनी, एकनाथरावजींनी ही भूमिका मांडली आणि सगळ्यांच्या घरामध्ये संविधान गेलं पाहिजे अशी भूमिका आपल्या सगळ्यांची आहे. देशाला एक ठेवायचं आहे आपल्याला आणि माझा पक्ष तुमच्यासोबत आहे. माझ्या कार्यकर्त्यांना नम्र विनंती आहे की राजकारणामध्ये मागे पुढे होतं, पण मागे पुढे जरी झालं तरी मी मागे राहणार नाही, मी पुढे जाणार आहे.